आदिष्टवान्यथा स्वप्ने रामरक्षा भीमां हरा तथा लिखितवान प्राप्तः प्रबुद्धो बुधकौशिकः. अर्थ, ज्या प्रकारे श्री शंकरांनी रात्री स्वप्नात या रामरक्षेची आज्ञा केली होती, त्याचप्रमाणे सकाळी उठल्यावर बुधकौशिकांनी लिहिली होती. आराम कल्पवृक्षाणाम विराम सकलापदाम अभिराम स्त्रीलोकानाम रामः श्रीमान सन प्रभू. अर्थ, जो कल्पवृक्षाच्या बागेसारखा आहे आणि सर्व अडथळ्यांचा नाश करणारा आहे, जो तिन्ही लोकांमध्ये सर्वात सुंदर आहे, तोच राम आपला भगवान आहे. तरुणो रूपसंपन्नो सुकुमारो महाबलो पुंडरीक विशालाक्षो चिरकृष्ण जिनांबरो फलमूलाशिनो दांतो तापसो ब्रह्मचारिणो पुत्रो दशरथस्तैत्यो भ्रातरो रामलक्ष्मणो शरण्यो सर्वसत्त्वानां श्रेष्ठो सर्वधनुष्यतां रक्षकुलनिहंतारो त्रायेताना रघुत्तमो. अर्थ, जे तरुण, देखणा, कोमल, पराक्रमी, कमळासारखे मोठे नयन असलेले, चीरवस्त्र आणि कृष्ण मृगचर्मधारी, फळे व मुळे खाणारे, संन्यासी, ब्रह्मचारी, सर्व प्राणीमात्रांना आश्रय देणारे, सर्व धनुर्धाऱ्यामध्ये श्रेष्ठ आहेत, दानव कुळाचा नाश करणारे आहेत. रघुश्रेष्ठ दशरथ कुमार राम आणि लक्ष्मण हे दोन्ही भाऊ आमचे रक्षण करोत. आतसज्ज धनुषा विशुस्पृशा वक्षया शुगन संग संगिनो रक्षणाय मम राम लक्ष्मण वग्रता पथी सदैव गच्छताम. अर्थ, ज्यांनी सुव्यवस्थित धनुष्य धरले आहे, ज्यांनी बाणांना स्पर्श केला आहे आणि ज्यांनी अक्षय बाण असलेले तुनीर घेतले आहे, ते माझे रक्षण करण्यासाठी मार्गात राम आणि लक्ष्मण नेहमी माझ्या पुढे जावोत. सन्नद्ध कवची खड्गी चाप बाण धरो युवा गच्छन मनोरथान्नच्छ राम पातु सलक्ष्मण. अर्थ, प्रभू राम लक्ष्मणजी सोबत तरुण वयात सदैव तत्पर असतात. खडग घेऊन धनुष्यबाण धरून पुढे कूच करून आपल्या इच्छेचे रक्षण करो. रामो दाशरथी शूरो लक्ष्मण चोरो बली काकुत्स्थ पुरुष पूर्ण कौसल्येयो रघुत्तमा वेदांत वेदो यज्ञेश पुराण पुरुषोत्तमा जानकी वल्लभ श्रीमान प्रमेय पराक्रमा इत्येतानि जपन्नित्यं मद्भक्त श्रद्धयान्विता अश्वमेधाधिकं पुण्यं संप्राप्नोति न संशया. अर्थ, देव म्हणतात, राम दाशरथी शूर लक्ष्मणानुचर बली काकुत्स्थ पुरुष पूर्ण कौसल्येय रघुत्तम वेदांतवेद्य यज्ञेश पुराण पुरुषोत्तम जानकी वल्लभ श्रीमान आणि अपरामय पराक्रम या नामांचा दररोज जप करा. माझ्या भक्ताला अश्वमेध यज्ञापेक्षा जास्त यश मिळेल, फळ मिळेल, यात शंका नाही. रामं दुर्वादलक्षामं पद्माक्षं पीतवाससं स्तुवन्ति नामभिर्देवैर्न ते संसारिणो नरा. जे श्यामवर्ण, कमलनयन, पितांबरधारी यासारखे दिव्य नावांनी भगवान श्रीरामाची स्तुती करतात ते संसारचक्रात पडत नाहीत. रामं लक्ष्मणं पूर्वजं रघुवरं सीतापती सुंदरं काकुत्स्थं करुणार्णवं गुणनिधि विप्रप्रियं धार्मिकं राजेंद्रं सत्यसंधं दशरथतनयं श्यामलं शांतमूर्ती वंदे लोकाभिरामं रघुकुलतिलकं राघवं रावणारिम्. अर्थ, लक्ष्मणजींचे पूर्वज, रघुकुळातील सर्वोत्कृष्ट, सीताजींचे स्वामी, अतिशय सुंदर, काकुत्स्थ कुळाचे नंदन, करुणेचा सागर, ब्राह्मण भक्त, परधर्मीय, राजराजेश्वर, सत्यवादी, दशरथ पुत्र, श्याम आणि शांतमूर्त, सर्वात जगात सुंदर, मी रघुकुल टिळक राघव आणि रावणारी म्हणजे रावणाचे शत्रू श्रीरामाची पूजा करतो. रामाय रामभद्राय रामचंद्राय वेधसे रघुनाथाय नाथाय सीताया पतये नमः. अर्थ, राम, रामभद्र, रामचंद्र विधात्री स्वरूप रघुनाथ भगवान सीतापती यांना नमस्कार असो.